फिलाडेल्फिया शहरातली ही महानगरपालिका आणि फिलाडेल्फिया शहर हे जे ज्यांनी वसवलं ते हे याच्यात सर्वोच्च जे दिसत आहेत हे श्री पेन यांनी हे शहर वसवलं, हे स्थापना केली. याबद्दल परत आपल्या या SG ब्लॉगसाठी नितिन सर आपल्याला, नितिन जी थोडीशी सांस्कृतिक ऐतिहासिक माहिती थोडीशी द्या आम्हाला. नमस्कार नितिनजी.
नमस्कार. तर हे जे आहे हे मेयर हॉल आहे आणि इथं महानगरपालिका आहे आणि याच्यावरती आपण जर बघितलं तर सर विल्यम पेन यांचा पुतळा आहे आणि ज्यांनी या शहराची स्थापना केलेली आहे. आणि हे जेव्हा हॉल बनवण्यात आलं तेव्हा असं ठरवलं गेलं की त्याच्यावरती विल्यम पेन यांचा एक पुतळा उभा करायचा आणि त्या काळी हा पुतळा उभा केला. आणि त्याच्यानंतर असं ठरवलं गेलं की या शहरामध्ये यांच्या पुतळ्याच्या वरती कुठलीच बिल्डिंग नसली पाहिजे हाईटला. तर त्याच्यानंतर जसे जसे प्रगती होत गेली तशी तशी बाजूला पण आपण बघू शकतो आता बऱ्याचशा मोठ्या बिल्डिंग्स झालेल्या आहेत. पण त्यांनी जे ठरवलं होतं की त्याच्यापेक्षा मोठी कुठली बिल्डिंग बनवायची नाही, तर ते जे काही नवीन बिल्डिंग बांधतील मोठी तर त्याच्यावर आजही सर विल्यम पेन यांचा पुतळा ठेवला जातो, जेणेकरून ते सगळ्यात वरती राहतील या सिटीमध्ये. तर असं याचं महत्त्व आहे.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद नितिनजी.
धन्यवाद.